मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 61 मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. उभा कल्पवृक्षातळीं दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तेची आहे. जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागता शोक जीवी धरावा. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की जो कल्पवृक्षाच्या खाली उभा राहून देखील दुःखाचे ओझे वाहतो तो अंतरी नेहमीच दुःखी राहतो. त्याचप्रमाणे जो संत सज्जनांशी वाद घालत बसतो तो जीवनात पुढे देखील शोकमय राहतो. मित्रांनो, राम नामाच्या ऊर्जेमध्ये कल्पतरूप्रमाणे इच्छा पूर्ण करण्याची ताकद असते. याकरिता हे नाव मनापासून प्रेमाने व विश्वासाने घेतले गेले पाहिजे. तसंच रामाच्या सान्निध्यात जाताना सकारात्मक विचार घेऊन जावे लागते. याविरुद्ध रामासारख्या कल्पवृक्षाच्या तळी उभा असलेला दुर्दैवी माणूस जर आपल्याच दुःख व शोकांची उजळणी करत राहिला तर त्याला दुःख शोकाशिवाय दुसरं काय मिळणार? अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि जो कल्प वृक्ष के नीचे खड़ा होकर भी दुख का बोझ ढोता है वह अंदर से हमेशा दुखी रहता है. इसी प्रकार जो संत सज्जनों के साथ बहस करता है वह जीवन में आगे भी दुखी रहता है. दोस्तों, राम नाम की ऊर्जा में कल्पतरु के समान कामनाओं को पूर्ण करने की शक्ति है. इसके लिए इस नाम को हृदय, प्रेम और विश्वास के साथ लेना चाहिए. इसी प्रकार राम के सानिध्य में जाते समय भी सकारात्मक विचार रखने होंगे. इसके विपरीत यदि अभागा मनुष्य राम जैसे कल्प वृक्ष के नीचे खड़ा होकर अपने ही दुखों और संतापों को दोहराता रहे तो उसे दुख और संताप के अतिरिक्त और क्या मिलेगा? अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, one who carries the burden of sorrow even while standing under the Kalpavruksha, he is always unhappy from inside. Similarly, one who argues with saints, he remains sad even later in life. Friends, the energy of the name of Ram has the power to fulfill wishes like the Kalpavruksha. For this, the name should be taken with heart, love and faith. Similarly, while going in the presence of Ram, one has to have positive thoughts. On the contrary, if the unfortunate man stands under the wish-fulfilling tree like Rama and keeps repeating his own sorrows and sufferings, what else will he get except sorrow and suffering?
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा.
आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.